अन्नमय सोपस्कर महानैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. ब्रह्मणे नैवेद्यमध्ये प्राशनार्थे पानीयं समर्पयामि. पुनर्नैवेद्यं.
पहाटे 3 वाजता आपली पूजा असते, अभिषेक होतो, पंचामृती स्नान असतं, विविध फळांच्या रसांचं स्नान घातलं जातं, नवीन वस्त्रे घातली जातात, अलंकार आहेत मूर्तीचे देवाचे, ते अलंकार घातले जातात, वाडी घातली जाते, तुळशीच्या फुलांची वाडी घातली जाते. त्याच्यानंतर मग दुपारी 12 वाजता नैवेद्य असतो, आरती केली जाते. नैवेद्याला पूर्ण मंदिर रिकामी केलं जातं, कारण का नैवेद्य असतं त्यामुळे पूर्ण मंदिर रिकामी केलं जातं. नैवेद्य होतो, 5 मिनटं थांबलं जातं, परत मंदिर उघडलं जातं. त्याच्यानंतर मग आरती होती. आरती आता संध्याकाळी या मूर्तीवर अभिषेक करतो आम्ही. मग देवळात
इथं आल्यापासून ते
1926 साली, म्हणजे त्याच्या आधी कौलारू देऊळ होतं. कानदास बैरागी हे निस्सीम दत्त भक्त, म्हणजे दत्त दत्त, ह्याच्या पलीकडे त्यांना काही नव्हतं, दत्त आणि दत्त. त्याच्यानंतर त्यांच्या मुलांनी म्हणजे बाळकृष्ण बैरागींनी ती प्रथा पुढे चालत आणली, दत्ताचं दत्ताचं. मग करंजाला एक आहेत, कोळी आहेत, त्यांना मुलगा होत नव्हता, मुलबाळ नव्हता, म्हणून मग त्यांनी ही जी मूर्ती आहे ही चौथी मूर्ती आहे. ह्या आधी 3 मूर्त्या आणल्या गेल्या, पण त्या इथे स्थापितच झाल्या नाही, कुठे काही मूर्ती बसतच नाही, काय प्रॉब्लेम येत आहेत. तेव्हा त्या मूर्तिकारांनी ही मूर्ती 100 रुपयासाठी लपवून ठेवलेली, जास्त पैसे पाहिजे म्हणून. मग ते बोलणं केलं, पैसे दिले त्याला आणि ही मूर्ती आणली. ही मूर्ती, ती जी मूर्ती 1926 साली जी स्थापना केली आहे ती मूर्ती आज तशीच्या तशी आहे. कुठेही मूर्तीला आम्ही काही केलेलं नाही, काही करायची वेळसुद्धा आलेली नाही.
अरे काय करतो, कलर किती बदली तुला, कोणता कलर हवा सांग.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाती.
दत्तजन्म हा संध्याकाळचा आहे, 6 दरम्यान, 7च्या दरम्यानचा. त्यामुळे मग एवढ्या गर्दीमध्ये दत्तजन्म करणं पॉसिबल नसल्यामुळे मग आपण आरती करतो, मंत्रपुष्प होतं. रात्री 9 वाजता पालखी असते, आपल्या उरणमध्ये पालखी फिरली जाते. त्याच्यानंतर आपल्या इथे राम मंदिर आहे बाजारपेठेमध्ये, तिथे पूर्वीपासून म्हणजे जेव्हा स्थापना झाली 1926 साली, तेव्हापासून ती पणजोबांनी आजोबांनी प्रथा घातलेली की रामाची भेट झाली पाहिजे. मग त्या मंदिरात जाते, आरती होते, तिथे नारळ दिला जातो, ते नारळ देतात आम्हाला, भेट होते पालखीची, भजन होतं आणि मग परत पालखी विसर्जन असते. यावर्षी महालक्ष्मी करवीर निवासिनी, तसं बघायला गेलो तर दत्त महाराज आणि महालक्ष्मीचं एक नातं म्हणाला तरी चालेल. दत्त महाराज ते भिक्षा मागण्यासाठी जातात. दत्त महाराजांच्या वेगवेगळ्या ठिकाणी गोष्टी ठरलेल्या आहेत, जसं गिरनारला तपस्येसाठी आहे किंवा माहूरगडावर दुपारच्या भोजनासाठी जातात, निद्रेसाठी जातात तिथे. तसं करवीर निवासात ती आहे महालक्ष्मी, तिच्याकडे भिक्षा मागण्यासाठी जातात. उद्या तिथे जरी बघितलं तरी तिथे ते तयार केलेलं असतं, तिथे महालक्ष्मीच्या पुढ्यात दत्तमूर्ती असते, झोळी असते, म्हणजे ते एक स्वरूप तिथे दाखवलं जातं.